काय पाहिजे? काय काय पाहिजे? हा, तुझे लाड करू का? बरं, दुसरे काम नाहीत का मला? हा रावणी, आहेत का नाहीत? नाहीत. बिनकामच आहे का मी? हा, काय तुला वाटतंय काय? किती करू मसाज? आल्यापासून 4 वेळा मसाज करून घेतलीस, केली का नाही ब्राउनी? केली का? केली का नाही? कामच नव्हती मला आले आले सारखं तिला नुसती मसाज करायची असते, नुसती मसाज करून घेते माझ्याकडून, लाड करून घेते. साऱ्यात जास्त तर लाड तर हीच करून घेते पोरगी. अजून सकाळी सकाळी उठून भांडणं पण करते ते गार्डन चालू करून देण्यासाठी. बोलायला तोंड तर एवढं सुटलंय ना तिचं आता सध्या, लय बोलती. बोल काय, तुलाच बोलतोय. काय आहे असा असा हात ते बघ, नाटकच वाढले तिचे जास्त. बस कर आता, बस का आता. काय ते बघ, ते बघ, उगाच आपलं नुसतं एक मांजर आहे का कोण आहे? <laughs> मांजर आहे का ब्राऊन आहे तू? हा हे काय हे <laughs> कशी गप्पा मारती. जा ब्राउनी. हा काय तेवढं बरं कळतंय लगेच, रिप्लाय द्यायचं बरं कळते, शब्द बरं पडून देत नाही काय माझा. का उगा लाड करतोय म्हणून. हात बंद पडला की अशी करते. हा, जोपर्यंत हात चालू आहे काय नाही हवा. आता हात बंद करतो मी. ब्राउनी ते बघ काय चाललंय. हा उठ आता, बास झालं. उठ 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 उठ, बस बस आता बास झालं, बस ना आता. हा उठ, झोप तिकडे जाऊन.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, बघ बघ बघ, आलीच बघ. नाही का? काय काय करू आता? किती वेळ लागतंय? लाडाची म्हणून का आता डोक्यावर बसते माझ्या. हा ब्राउनी, <laughs> अवघड आहे या पोरीचं काम. त्या बघ, तिला असं पाहिजे, लाड असले ना की बास. बस झालं. ब्राउनी, ब्राउनी, ए पुरी, उठ आता, उठ, बस बस, जा आता, चल जा जा. मनच भरणार नाही तिचं. जा पळ आता, उठ ब्राउनी. ऐ, <laughs> काय करते बघा. अवघड खेळ आहे पुरीचा यार, काय करे. बस झालं, बस झालं, उठ, चल उठ रे. अगं सोड, सोड हात. <laughs> अवघड खेळ आहे. ते बघ, पळ, ते बघ, ते बघ, बघ आहे का? जा आता, बसच कर, ज्याला सांगायचं त्याला सांग, जा.